नमस्कार मित्रांनो, मी सतरा वर्षाची होते. मी किन्नरच्या घरी मोलकरीण होते. एक दिवस चुकून मी त्यांच्या अंथरुणावर पडले, पण माझी तेव्हा शुद्ध हरपली जेव्हा मला किन्नरचे ते रहस्य माहिती पडले जे संपूर्ण जगापासून लपवले जाते. मला त्या रात्री माहिती पडले की किन्नर. मी माझ्या कामात व्यस्त होते आणि सोबतच विचारात मग्न होते, तेव्हा अचानक एका चिंचोळ्याच्या आवाजाने मी शुद्धीत आले आणि आजूबाजूला नजर फिरून पाहिली तेव्हा मी खोलीत एकटीच होते आणि बाकी सर्व बाहेर होते. ही खोली गुरुआईची होती, ज्या खोलीची साफसफाई खास पद्धतीने केली जात होती, कारण गुरुआईला स्वच्छता आवडत होती म्हणून. मी त्या खोलीची नीट पाहणी करून साफसफाई करत होते, कारण मला माहीत होते की जर मी चांगल्या प्रकारे साफसफाई केली नाही तर गुरुवारपर्यंत माझी तक्रार नक्कीच जाणार. मला गुरुआईकडून ओरडा, त्यांचा शाप घ्यायचा नव्हता. मी लहानपणापासूनच ऐकत आले होते की किन्नरचा शाप खूप लवकर लागतो. बाहेरच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून मी खूप उत्सुक झाले होते, म्हणून मी माझ्या हातातला झाडू तिथे सोडला आणि बाहेर पळतच निघून गेले. बाहेर येऊन पाहिलं तर सगळे किन्नर तिथे जमा झाले होते आणि त्यांच्यामध्ये अजून एक किन्नर होता, जी गुरुआई होती. सगळ्या किन्नर गुरुआईला घेरले होते, त्यामुळे मला दुरून काहीच दिसत नव्हते. तरी पण मी थोडे पुढे गेले तेव्हा हे पाहून दंग राहिले की तिथले सर्व किन्नर रडत होते. मी अजून पुढे होऊन पाहिलं तर गुरुआईच्या हातात छोटे बाळ लाल रंगाच्या शालमध्ये गुंडाळलेले होते. ते बाळ इतके सुंदर होते, पण त्या बाळाला गुरुआईच्या हातात पाहून माझ्या सुद्धा डोळ्यात अश्रू आले होते, कारण न विचारता सुद्धा मी समजून गेले की ते बाळ सुद्धा एक किन्नर होते, ज्याला त्यांच्या आईवडिलांनी ओझं समजून किन्नरच्या ठिकाणी सोडून दिलं होतं. मला या गोष्टीचे दुःख नव्हते की त्या निरागस बाळाचे आयुष्य आता बर्बाद झाले होते आणि तो मोठा होऊन इथल्या किन्नरसारखे जीवन जगेल, लोकांच्या मैफिलीमध्ये लग्न समारंभात नाचेल आणि नंतर पैसे कमवेल. उलट मला तर दुःख या गोष्टीचे होते की त्या बाळाच्या आईवडिलांनी देखील त्या बाळाला आपले मूळ न समजता एक किन्नर समजले होते. त्यांनी देवाच्या मर्जीला मान्य केले नव्हते. जर त्यांनी त्या बाळाला स्वतःचे मूल समजून देवीच्या मर्जीला मान्य करून खुश झाले असते तर आज हे बाळ इथे राहिले नसतं, आपल्या आईच्या कुशीत असलं असतं. पण आजकालची माणसं एवढ्या मोठ्या मनाची कुठे असतात? आपल्या समाजात शंभर मधून एक घराणे असेल जिथे किन्नरचा स्वीकार केला जातो आणि त्यांची एक साधारण मुलीसारखी परवरिश करून त्याला एक चांगले आणि समाजाचा साधारण नागरिक मनुष्य बनवले जाते. बाकी तर नव्याण्णव टक्के लोक आपल्या मुलांना किन्नरच्या ठिकाणी सोडतात आणि काही काही तर त्यांना रस्त्यावरही सोडून जातात.
मी खूप हैराण झाले होते असल्या आईवडिलांवर जे आपल्या रक्ताला, आपल्या सख्ख्या मुलाला असे सोडून देतात. हा विचार सुद्धा करत नाही की तो आपल्या आईवडिलांच्या प्रेमाशिवाय संपूर्ण आयुष्य कसे घालवेल. मी या गोष्टीचा विचार करत खूप उदास झाले होते. तेव्हा माझी नजर खाली पडलेल्या एका चिठ्ठीवर गेली. मी खाली वाकून ती चिठ्ठी उचलली. तेव्हा बाकी सर्व किन्नर त्या बाळाला घेऊन आतमध्ये गेले. मी गुपचूप ती चिठ्ठी उघडून वाचली तर त्यावर लिहिले होते, मी लाचार आई आहे. जर मी या बाळाला माझ्यासोबत ठेवले तर माझा नवरा मला घटस्फोट देईल आणि माझ्या डोक्यावर तर माझ्या आई बापाची पण सावली नाही. त्यांच्या दारात जाऊन मी आयुष्य घालवेन. त्यामुळे मी माझ्या बाळाला इथे सोडून जात आहे, या आशेवर की माझे बाळ इथे चांगले आयुष्य जगेन. माझी मजबुरी समजून घेऊ घ्या. माझ्या बाळाला सांभाळा आणि कृपा करून मला शाप देऊ नका. चिठ्ठी वाचल्यानंतर माझे मन अजूनच दुःखी झाले होते आणि मला समजले होते की काही अशा बायासुद्धा लाचार असतात की ज्यांची इच्छा असून सुद्धा किन्नर मुलाला आपल्याजवळ ठेवू शकत नाही, फक्त याच भीतीमुळे की त्यांचा नवरा त्यांना घटस्फोट तर देणार नाही ना. आणि हे सत्य आहे की बहुत करून पुरुष लोक आपल्या मुलाचा असा स्वीकार करत नाहीत. एक वेळेस मुलींना कसे तरी स्वीकार करतात, पण बिचाऱ्या किन्नर बाळाला कोण स्वीकारत नाही. मी एक मोठा श्वास घेतला आणि ती चिठ्ठी हातात घेऊन आतमध्ये गेले. तिथे सगळे किन्नर त्या बाळाला कुशीत घेऊन रडत होते. यासाठी नाही की त्यांनी सुद्धा त्या बाळाला किन्नर समजले होते, त्यासाठी रडत होते की या बाळाचे नशीब सुद्धा आपल्यासारखेच खराब असेल. या बाळाला सुद्धा आयुष्यभर तेच सहन करायला लागेल जे इथल्या किन्नरांनी सहन केले होते. त्या बाळाचे नाव नुपूर ठेवले गेले आणि बाळाला सांभाळण्यासाठी त्याची जबाबदारी एक किन्नर वीणावर दिली. मी ती चिठ्ठी पुढे होऊन गुरुआईच्या हातात दिली, जिला गुरुआईंनी आपल्या कपाटात ठेवून दिली. गुरुआई इथली सगळ्यापेक्षा मोठी आणि सगळ्यापेक्षा जास्त वयाची किन्नर होती, जी एक प्रकारची इथली मालकीनच समजा, कारण इथे तेच होते जे गुरुआईंची इच्छा असते. मग ते प्रकार पैशांचे असो किंवा कोणत्या कार्यक्रमाला बोलावणे आले असेल तर तिकडे जाणे किंवा न जाणे हे सुद्धा गुरुआईचीच मर्जी होती. मी परत माझ्या कामात व्यस्त झाले होते. ते सगळे किन्नर आता दुःख विसरून आपल्या अश्रूंना थांबवून त्या बाळाच्या आसपास नाचायला गायला लागले. ते लोक बाळ आपल्या घरात येण्यामुळे उत्सव साजरा करत होते. मी जोपर्यंत तिथं काम करत होते तोपर्यंत तिथे असेच नाचगाणे चालू होते. मग नंतर संध्याकाळी माझ्या वेळेला मी जायला निघाले तेव्हा गुरुआईने मला त्यांच्याजवळ बोलवले. मला तर भीती वाटत होती की माझ्याकडून कोणती चूक तर झाली नाही ना. खूप विचार केल्यानंतर माझी कोणती चूक माझ्या लक्षात आली नाही. मग मी थोडीशी घाबरत घाबरत गुरुआईजवळ गेले. मी त्यांच्या खोलीत पोहोचले आणि त्यांच्यासमोर उभे राहून खाली मान घालून म्हणाले, गुरुवारी तुम्ही मला बोलवलं का? गुरुआई म्हणाली, ही काही फळ आणि जेवण आहे, तुझ्यासोबत घेऊन जा आणि तुझ्या बहीण भावाला आणि आईला दे आणि स्वतःही खा. गुरुआईने हे म्हटल्यानंतर मी पटकन आनंदात त्यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याजवळची पिशवी घेऊन गुरुआईला धन्यवाद म्हटलं. मी न म्हणता गुरुआई माझी आणि माझ्या बहीण भावाची काळजी घेत होती आणि मला दोन तीन दिवसांनी रात्रीचे जेवण आणि काही फळे वगैरे नक्की देत असायची. गुरुआईने मी धन्यवाद म्हटल्यानंतर मला खूप सारे आशीर्वाद दिले आणि मी तिथून निघून घरी आले. घरी आल्यानंतर मला स्वयंपाक बनवायला लागला नाही, त्यामुळे मी मनातल्या मनात गुरुआईला पुन्हा एकदा धन्यवाद दिला. मी माझ्या छोट्या भावाला आणि माझ्या आईला जेवण दिले. मग झोपण्यासाठी अंथरुणावर पडले. दमल्यामुळे मला खूप त्रास होत होता. दुसऱ्या दिवशी मी माझ्या रुटीनप्रमाणे सकाळी गुरुआईच्या घरी पोहोचले. मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत गुरुआईच्या घरी राहत होते. तीन वेळेस जेवण बनवणे, कपडे धुणे, साफसफाई करणे, भांडे घासणे हे सगळं काम मीच करत होते. दुपारच्या जेवणानंतर गुरुआईला कोणत्या तरी कार्यक्रमाला जाण्याचे बोलवणे आले होते. त्या कार्यक्रमाला गुरुआईने बाकीच्या किन्नर लोकांना सुद्धा सहभाग घेण्यासाठी घेऊन गेली. आता घरी फक्त मी आणि एक किन्नर वीणा, जिला नुपूरला सांभाळण्याची जिम्मेदारी दिली होती, आम्ही दोघीच होतो. ती बाळाला घेऊन खोलीत जाऊन झोपली होती आणि मी गुरुआईच्या खोलीत दुसऱ्यांदा साफसफाईचे काम करत होते. सगळ्या दिवसाची थकावट आणि आता तर मला खूपच दमल्यासारखे जाणवायला लागले होते. माझं मन म्हणत होतं की इथेच पडावं आणि मस्त एक झोप काढावी. मी गुरुवारच्या खोलीची सफाई मी गुरुआईच्या खोलीची साफसफाई करून बाहेर पडले. तिथल्या हॉलची साफसफाई करून परत दुसऱ्या खोलीत आले, जिथे किन्नराचे अंथरूण होते. मी त्या रूममधले सगळे अस्ताव्यस्त पडलेले सामान उचलून साफसफाई करू लागले की अचानक मला चक्कर आली आणि मी चुकून एका किन्नरच्या अंथरुणावर बसले. मी अजून स्वतःला सांभाळत होते मी अजून स्वतःला सांभाळतच होते की तेव्हा एक माणूस त्या खोलीत आला आणि त्याला माझ्याकडे येताना पाहून मी खूप घाबरले आणि पटकन तिथून उठून लांब जाऊन उभी राहिले. तो म्हणाला, चल तुला गुरु तो म्हणाला चल तुला गुरु आईने बोलवले आहे. तो माणूस माझ्याजवळ येऊन आणि मला डोक्यापासून ते पायापर्यंत न्याहाळत म्हणाला. त्यामुळे मी अजून घाबरले होते. मी म्हणाले, मी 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 किन्नर नाहीये, मला तुझ्यासोबत कुठेच जायचे नाही. माझे बोलणे ऐकून त्याने मला पाहिले आणि एक क्षण शांत राहिला आणि परत जोराच्या आवाजात म्हणाला, अशा तर गुन्हेगारांना पाहिले आहे जे गुन्हा करून सुद्धा म्हणतात की आम्ही गुन्हा केला नाही, पण अशा किन्नरला पहिल्यांदाच पाहिले की जो म्हणतोय की मी किन्नर नाही. सुंदर तर खूप आहेत पण किन्नर आहे ना.
आता चल गुपचूप माझ्यासोबत, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. आणि हो, त्या बाळाला सुद्धा सोबत घेऊन चल, त्याला इथे एकट्याला सोडू नकोस. त्या माणसाचे बोलणे ऐकून माझं डोकं दुखायला लागलं. मी हैराण होऊन म्हणाले, कोण कोण कोणत्या बाळाला? माझा प्रश्न ऐकताच तो माणूस माझ्याकडे खूप रागात पाहू लागला आणि म्हणाला, त्या बाळाला ज्याला तुम्ही सांभाळत आहात, ज्याला काही दिवसापूर्वी कोणीतरी तुमच्या दारात सोडलं होतं, त्या बाळाला घेऊन चल पटकन. त्या माणसाचे बोलणे ऐकून मला नुपूरची आठवण झाली. हो, नक्कीच तो नुपूरबद्दल बोलत होता. त्याला लाख वेळाला समजावले असते की मी किन्नर नाही, तरीही त्याने माझे ऐकले नसते किंवा माझ्यासोबत काही वाईट करण्याच्या अगोदर मी त्याच्यासोबत जायला तयार झाले आणि सोबत नुपूरला सुद्धा घेऊन जाते, जिला गुरुआईने आपल्या जवळ बोलवले आहे. मी तिथून त्या माणसासोबत दुसऱ्या खोलीत गेले, पण तिथे नुपूर नव्हती आणि तो किन्नर ज्याला नोकरी सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. मला ते दोघे न दिसल्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये आले होते आणि दुसरीकडे तो माणूस सुद्धा रागाने लाल झाला होता. तो मला तसेच ओढत त्या कार्यक्रमाला गुरुआईकडे घेऊन गेला. हे एक लग्नाचे घर होते जिथे बाकीचे किन्नर नाचत होते, पैसे गोळा करत होते, पण गुरुआई मात्र एका बाजूला बसली होती आणि हुक्का पित होती. तो माणूस मला गुरुआईकडे घेऊन गेला, पण गुरुआई मला पाहून म्हणाली, तू काय इथे आली आहेस? मी तर वीणाला बोलवले होते. गुरुआईने त्या किन्नरचे नाव घेतले होते ज्याला नुपूरला सांभाळण्याची परवानगी दिली होती. गुरुआईचा प्रश्न ऐकताच माझ्यासोबत उभा राहिलेला माणूस गडबडला. मी त्याच्याकडे पाहून गुरुआईला म्हणाले, गुरुआई, मी तर या माणसाला म्हणाले होते की मी किन्नर नाहीये, पण त्याने माझे काहीच ऐकले नाही आणि मला जबरदस्तीने ते घेऊन आला. पण घरी तर वीणा सुद्धा नाही आणि नुपूर सुद्धा नाही. मी सांगितल्यानंतर गुरुआ गुरुआई रागात उठली आणि म्हणाली, याचा काय अर्थ आहे की वीणा तिथे नाही? मी तिला सक्त ताकीद देऊन सांगितले होते की तिने घरीच राहावे आणि नुपूरला सांभाळावे, पण वीणा कधीच असे न सांगता घराबाहेर गेली नव्हती आणि ती माझ्या परमिशनशिवाय घराबाहेर जाऊच शकत नाही. मग आता ती कुठे गेली आणि का? गुरु खू गुरुआई खूप रागात भडकली होती. त्यांचा राग पाहून मी तर दोन पावले मागे सरकले आणि म्हणाले, गुरुआई, मी तर साफसफाई करत होते, हा माणूस आला आणि त्याने मला इथं जबरदस्तीने घेऊन आणलं. आता गुरुआईचा राग भडकला. त्या त्या माणसाकडे गेल्या आणि गुरुआई त्या माणसाला ओरडत म्हणाली, तुला मी वीणाला आणायला सांगितलं होतं जिच्याजवळ नुपूर होती, आणि तू हिला घेऊन आलास? तुला ही कोणत्या बाजूचे किन्नर वाटते? ही आमच्या घरातली मोलकरीण आहे जिला तू वीणाच्या जागेवर पकडून आणले आहेस. ती वीणा माहीत नाही नुपूरला घेऊन कुठे गेली आहे. सगळ्यांना बोलवा आत्ताच्या आत्ता, आपल्या घर आपल्याला घरी परत जायचे आहे. गुरुआई खूप रागात बोलत होती, त्यामुळे खूप घाबरले होते. गुरुआईला मी इतक्या रागात कधीच पाहिले नव्हते.
गुरुआईचा तुरा पाहून माणसाने हडबडून मान हलवली आणि सगळ्यांना बोलू लागला. आणि तशी आता मैफिल संपतच आली होती. सगळे किन्नर हैराण होऊन काळजीत येऊन एकत्र आले आणि गुरुआईला विचारायला लागले, काय झालं, इतक्या गडबडीने परत का जायचं आहे? ज्याच्यावर गुरुआईने त्यांना सगळं काही सांगितलं की वीणा घरी नाहीये आणि नुपूरला सुद्धा आपल्यासोबत घेऊन गेली आहे. पण असे सुद्धा होऊ शकते की नुपूरला कुठेतरी फिरायला घेऊन गेली असेल आणि आतापर्यंत कदाचित घरी सुद्धा आली असेल. पण तरीही आपल्याला लवकरात लवकर घरी जावं लागेल. आपल्याला माहीत पडेल की घरी नेमकं काय झालं आहे. गुरुआईंचं हे बोलणं ऐकून सगळ्यांनी हो मध्ये मान हलवल्या आणि मग आम्ही सगळेजण घराकडे निघालो. मी त्यांच्यासोबत होते, कारण मला हे जाणायची उत्सुकता होती की नक्की पुढे काय होणार आहे. खरंच वीणा नुपूरला घेऊन कुठे गायब झाली आहे किंवा घरी परत आली का नाही. माझ्या घरी मला काळजी नव्हती, कारण मला माहीत होते की आईने जेवण आता बनवले असेल. आम्ही काही वेळात गाडीवर बसून घराकडे निघालो होतो, पण घरी पोहोचल्यानंतर पाहिले की वीणा घरी नव्हती. गुरुआईसोबत आता बाकीचे सुद्धा टेन्शनमध्ये आले होते की नक्की वीणा नुपूरला घेऊन कुठे गेली होती. आजपर्यंत असे कधीच झाले नव्हते की कोणता किन्नर नवीन येणाऱ्या बाळाला घेऊन बाहेर पळून गेला होता. आणि तसे पण वीणा एक विश्वासू किन्नर होती, जिच्यावर गुरुआई डोळे झाकून विश्वास करत होती, कारण वीणा लहानपणापासूनच इथे राहिली आहे. त्यामुळेच नुपूरची जबाबदारी गुरुआईने वीणावर सोपवली होती. पहिले इथली गुरुआई दुसरी होती, जिच्या मृत्यूनंतर आत्ताची गुरुआई इथली जबाबदारी सांभाळायला लागली. जेव्हा वीणा इथे आली होती तेव्हा आत्ताची गुरुआई फक्त बावीस वर्षाची होती आणि वीणा फक्त सात वर्षाचीच होती. त्यामुळे गुरुआईंचा वीणावर खूप जास्त विश्वास होता, कारण गुरुआईंचा वीणाचा खूप वर्षाच्या सोबत होती. गुरुआईने आपल्या खास दोन माणसांना वीणाच्या शोधात लावले आणि सोबत वीणाचा फोटोसुद्धा दिला होता, म्हणजे तिला शोधायला सोपे जाईल. ते दोन माणूस गुरुआईचे गाईड्स होते, जे इथेच वेगळ्या क्वार्टरमध्ये राहत होते. रात्रीची वेळ होती म्हणून किन्नर लोक स्वतःच बाहेर गेले नाहीत. उलट ते दोन गाईड्स वीणाला शोधत होते. सगळेच किन्नर लोक खूपच काळजीत होते आणि देवाला प्रार्थना करीत होते, वीणा आणि नुपूर मिळू देत. मी सर्वांना रात्रभर चहापाणी देत होते. कोणीच टेन्शनमध्ये झोपलं नाही आणि अशीच सकाळ पण झाली. गाईड्सने संपूर्ण रात्र वीणाला शोधले, पण ती कुठेच सापडली नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी गुरुवारी पोलीस स्टेशनला गेले आणि वीणाची मिसिंग रिपोर्ट दर्ज केली. त्यानंतर पोलीससुद्धा वीणाला शोधू लागले. सकाळचा नाश्ता बनवून मी सगळ्यांना दिला आणि मग गुरुआईच्या सोबत वीणाला शोधायला बाहेर पडले. मला इथे काम करून तीन वर्षे झाले होती. या लोकांसोबत मला एक माणुसकीचे नाते बनले होते. त्यांना त्रास झाल्यावर मला सुद्धा त्रास होत होता. त्या लोकांना आनंद झाल्यावर खरंच मलाही खूपच आनंद होत होता. आणि माझी इथल्या किन्नरसोबत चांगली मैत्रीसुद्धा झाली होती. त्यामुळेच तर मी वीणासाठी काळजीत पडले होते.
मित्रांनो, नेमकं असं काय झालं ज्यामुळे वीणा गायब झाली होती? वीणा आणि नुपूर कुठे गेली होती? का कोणी त्यांना गायब केलं होतं? नेमकं काय झालं असेल हे जाणून घेऊया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.